आपल्याला वर्ग पहिलीचा उपक्रम आहे. तिथं लिहिलं आहे चित्र पहा आणि त्यांच्या नावाच्या जोड्या लावा. चित्र पाहायचे आहेत आणि सोबतच काय त्याचं नाव आहे, तर त्याला काय करायचं, ती जोडी लावायची आहे. पहिल्यांदा शौर्य येणार आहे आणि शौर्य जोड्या लावणार आहे. जा शौर्य, चला शौर्य जोड्या लाव. पहिल्यांदा ससा, सशाची चि ससा ससाचं चित्र आणि सशाचं नाव बघ कुठं आहे तर. हां घे घे, कशा जोडी लावशील ते? हां हां ते दोरी पकड. हां दोरी पकड. ससा नाव कुठं दिसते तुला? ससा नाव कुठं दिसते? हां लाव दे चिमटा, लावून दे चांगला, दाब दाब चांगला. हां शाबास, सशाचं जोडी लावली. तुम्ही बाजू बाकीच्यांनी टाळ्या वाजवा. आता काय आहे रे ते? को हे काय आहे? हा काय माठ. माठचं नाव कुठं दिसते बघ, बघ माठचं नाव, माठचं नाव. हां लाव तिथं जोडी, लाव जोडी.
समृद्धी.
शाबास, माठची जोडी लावली आहे. त्यानंतर काय आहे तो? ते कोण आहे? कोणाचा घेतला तू? कोणाचा कोणाची जोडी पकडली आहे? कावळा. कावळ्याच्या नावाची जोडी लाव. तू नको सांगू, चलो इकडं. कावळ्याची जोडी लाव. कावळ्याला कावळा दाब. अरे वा, टाळ्या वाजवा. आणखी एक राहिलं, आणखी एक राहिलं. आता काय राहिली रे? भेंडी. भेंडीचं भेंडीला जे लाव, भेंडीच्या भेंडी जोडी लाव. भेंडी चित्राची भेंडीला जोडी लाव.
सर सांगायचं सांगू.
ए तसं सांगू नको, सांगणार नाही तो. भेंडी पाहिल तो कुठं आहे तर लिहेल, कुठं लिहिलेलं आहे? हां हां भेंडी बरोबर आहे. इकडं हो का तू अशी पुढं थोडीशी, तू थोडीशी पुढं. भेंडी पा, चारी याला शौर्यानं बराबर जोडी लावलेली आहे का? तर शौर्यासाठी टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. हा शाबास. आ काय ते? खरगोश. ससा म्हणायचं त्याला, काय म्हणायचं? ससा. हिंदीमध्ये खरगोश, बरोबर आहे. तर सशाला ससा जोडो, जोडो, जोड ताकद ना जोड. हा दाब, जमलं. हा चिमटा थोडासा हे झाला, अवघड झाला आहे ना, दे मी तो जोडून देतो. हे सरळ करते. सस्याला ससा जोडला, शाबाश. आता आता काय जोडतो? भेंडी. भेंडीचं नाव पाय कुठं आहे तर? भेंडीचं नाव बघ, बघ बघ कुठं आहे भेंडीचं. भेंडी, भेंडी नाव बघ कुठं आहे भेंडी. हां बरोबर आहे भेंडी, शाबाश. जुटते का?
राहिली.
हे भेंडी बरोबर आलं. चला पुढं आता कोणतं? माठ. माठ कोणता आहे? माठ नाही, तू येऊ इकडं. ए तू इकडं हो ना, बराबर इकडं हो ना तू. काय रे ते कोणतं चित्र आहे ते सांग पहिल्यांदा.
कावळा.
कावळा. कावळाचं नाव कुठं आहे? कावळ्याचं नाव कुठं आहे? पाय थांबा रे, सांगू नका, थांबा.
कोणी सांगू?
हां पाय चित्र पाय, नाव पाय कोणतं आहे तर, नाव पाय कोणतं आहे
दाखवा त्याला.
दाखवा त्याले, नाव दाखवा. ए ते उलट केलं तू, चित्र पहा सरळ करते. वा रे वा.
समजलं बाई सर.
हां पहिल्यापासून असं केलं काय, बिघडवलं काय ते? चला गे रे. कावळा कुठं आहे? कावळा त्याला नाव दाखवा रे, कावळा नाव दाख दाखवा त्याला नाव.
त्या पुढे.
ए तू नको सांगू, तू लयच बोलतो यार. त्याला दाबल्या जात नाही त्याला. मानवी कुठे गेली होती का तू अनुष्का? बरं, तुझे पोट दुखून आलं होतं आहे ना? बरं दाखवून द्या. हां
हे जर कोणाच राहिलं रे बाया?
जमते का? हां आता काय राहिलं? माठ. आता काय राहिलं? माठ. हे येत आहे माठ. माठचं माठचं हे घे, दोरी पकडली. हे काय सांग? आणि माठला माठ जोडायचा आहे, जोड माठ. कुठं आहे माठ? पाय तीन जोड्या जोडल्या, आता राहिलं कोणतं? एकच राहिलं. जुडो जुडो. ओरे माठ कुठं आहे? नाव दाखवा त्याला, दा नाव दाखवा. अभ्यास नाही केला ना बराबर. माठाचे नाव कुठं आहे? इकडं पाय ना. हां जुडो, काढ रे पाय.
माताची
हां जुडो. दाब लावून दे त्याला, लावून दे त्याजवळ. त्याजवळ आला ना तो, लावून दे.
ओय पडते का हो?
माठाला माठ बराबर जोडलं. अथर्वसाठी टाळ्या वाजवा.
मग आता मी
शाबास, झालं. लावणार आहे चित्र आणि नावाच्या जोड्या. चला काय काय कशाचे आहे ते? कोणतं चित्र आहे रे ज्ञानज्योती?
ससा.
ससा आहे. आता ससा नाव बघ कुठं आहे तर. ससा नाव बघ, ते ससा नाव आहे का? हा हा ससा ससा जोड त्याला बरोबर. पुढे ये का तू, पुढे ये. हा सशाची ससा जोडी लावलेली आहे. दाब चांगला दाब, ताकद न दाब असं. शाब.
टाको टाको पहिले,
अरे जेवला नाही का तू?
टाको टाको पहिले.
ताकद आहे, दाब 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 चिमटा.
दाब
दाब दाब.
ताकद माझ्या अंगाले अंगात.
हा जमलं, ससा झाला. आता ससा झाला. आता
ये ये भेंडीचं भेंडीचं घे.
आता कोणतं चित्र पाहतं?
घे रे भेंडीचं भेंडीचं.
कोणतं आहे ते चित्र? कावळा. चल कावळाचं घे. कावळा कावळा कावळ्याची दोरी घेतली आहे त्यानं आता ज्ञानज्योतीनं. कावळ्याचा आता तो जोडी लावणार आहे. कुठं आहे कावळा? अरे वा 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 वा, कावळ्याची जोडी. हां लाव, दाब दाब चांगला दाब दाब. शाबाश शाबाश. आता कोणतं चित्र राहिलं?
दोन राहिले.
कोणतं आहे चित्र ते?
भेंडी.
चि ए ज्ञानज्योती, चित्र कशाचं आहे? भेंडी. चल भेंडीला लाव. कुठं आहे भेंडी? हां चल जोड त्याला. चांगला दाब, ताकद ना, ताकद. आठ भेंडी भेंडी भेंडी. आता हे चित्र कशाचं आहे? माठचं. चल माठला माठ लाव, जोडी लाव, जोडी लाव, जोडी लाव, लाव जोडी. माठला माठ. शाबास, चारी जोड्या बरोबर लावल्या ना, यासाठी टाळ्या वाजवा. आणि त्याच्या नाव जोड्या जुळणार आहे. वंशिका, ते तू हातामध्ये कोणाचं चित्र, कोणतं चित्र आहे? कोणतं चित्र आहे? कोणाचं चित्र जोडत आहे सांग. ए ए काय कोणतं चित्र आहे ते?
कावळा आहे सर, कावळा.
कावळा आहे ना? बघ यातलं नाव कोणतं आहे कावळा? बघ बरं, कावळा नाव आहे, त्याला दाखवा रे, नाव दाखवा, दिला नाव दाखवा.
नाव दाखव सगळ्याचे नाव. अ फुले.
अरे विसरली का? सांगू नका दिलं, चुकलं तर मग एक मार्क कमी, एक मार्क कमी. चार मार्काचं असते. किती मार्काचं असते? चार मार्काचं. जोड जोडीला दाब, ताकद ताकद न दाब. हा ताकद न. गुड.
सर.
जेवली नाही वाटते असं जोड लगा के लावून दे का तिला, लावून दे, लावून दे.
ऐशा.
ती ताकद पुरी नाही राहिली, ते थोडंसं हे आहे ना.
सर.
अरे ए तुम्ही इकडे वा रे, तुम्ही वा इकडे, तुम्ही वा इकडे, तुम्ही मदत नका करू, ती लावून देते ते.
सर मीना कसं धरलेलं आहे.
हां हां चला, कावळ्याला कावळा जोडला बरोबर ये ना. आता काय जोडते सांग? ससा. आता ससा जोडणार आहे ते. चला ससा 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 कुठे दिसतोय? हां जोड तिथं लावून. ए तो ससा तिला लावू दे. ससा जर चुकला का नाही मार्क कमी. ए तू नको सांगू, तू नको सांगू, सांगू नको. ती लक्ष नाही दिलं ना शिकवताना मी.
लाव आता, लाव. घाई नको कर, आरामशीर. चला ससा. हा हा दाब दाब दाब. ए जोर लगा की हैश्या, ताकद नाही पोचून राहिली का रे? नाही, ती आली ना, तिलाच लावू दे, लावू दे. पुढं का थोडीशी. बरं बरं, दाब थांब, मीच देतो लावून. सस्याला ससा जोडला आहे, बरोबर आहे. पुढं आता आता काय जोडते सांग. आता काय आहे? माठ आहे. माठ कुठं आहे? पाय शब्द कुठं आहे? माठ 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 कोणता शब्द आहे? हा चला जोडा लवकर, जोड लवकर. कोणता माठ आहे? ए तुम्ही सांगू नका रे, सांगू नका माठ कोणता आहे म्हणून, तिला सांगू नका. हां बरोबर आहे का? चला जोड त्याला. शाबाश, माठ. आता काय राहिलं? भेंडी. भेंडी राहिली आता, भेंडी भेंडी राहिली, भेंडी भेंडी. हा भेंडी भेंडी भेंडी. चला भेंडीला भेंडी. दाब चांगला, ताकद ना दाब.
पहिला दुसरा
थांब ग. अरे चिमटे थोडेसे हलक्याला लागतील नाही का? दाखव इकडे, मी देतो लावून. भेंडीला लावून ना. शाबास. चारही जोड्या येणं चारही जोड्या येणं बरोबर जुळलेल्या आहे. तिच्यासाठी टाळ्या वाजवा. शाबास.